नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
मंडळी नमस्कार. महामार्ग पोलिसांचं काम काय असतं? आता एखादा अपघात झाला महामार्गावर तर त्या अपघातग्रस्तांना मदत करणं किंवा एखादा रास्ता रोको झाला आणि रास्ता रोको दरम्यान जर वाहतूक ठप्प झाली तर ती वाहतूक सुरळीत करणं, म्हणजे विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करणं, अपघातग्रस्तांना मदत करणं हे महामार्ग पोलिसांचं खरं तर काम आहे. मात्र हे सगळं विसरून महामार्ग पोलीस अक्षरशः आर टी ओचं काम करत असतात. आर टी ओ ज्यावेळेस आपण एखादं वाहन घेतो, वाहन वाहनाची पासिंग करतो, त्या पासिंगमध्ये रोड रस्ता जो का रोड टॅक्स, बाकी सगळे टॅक्स सगळं घेतलं जातं. त्याच्यानंतर त्या वाहनाचं पासिंग केलं जातं. आणि आर टी ओला हा जो अधिकार आहे तो महामार्ग पोलिसांना कुणी दिला? कोणाच्या आदेशावरून नगरमधून जाणारे जे महामार्ग आहेत, नगर सोलापूर असेल, नगर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर असेल, नगर पुणे असेल, असे नगर जामखेड, जे जे काही मोठमोठे महामार्ग आहेत, नगर कल्याण, आजूबाजूला जास्त विशेषतः श्रीगोंदा परिसरात घा घारगाव, चिखली घाटात किंवा मग <clears throat> Solapur रस्त्यावर हे पोलीस महामार्ग पोलीस थांबतात आणि वाहनाकडून पैसे घेतात, ऑनलाईन पावत्या देतात, काही काही वेळा देत नाहीत. म्हणजे हा सगळाच गोंधळ आहे, सगळाच सगळाच हा सावळा गोंधळ आहे. तर यावर कोणाचं नियंत्रण आहे की नाही हा खरा प्रश्न आहे. आणि महामार्ग पोलिसांचं नक्की काम काय आहे, त्याची जबाबदारी काय, जबाबदारी जाणीव त्या पोलिसांना करून देण्याची आवश्यकता आहे. महामार्ग विभागाचे जे एस पी असतील त्यांनी याकडे लक्ष द्यावं हीच या निमित्तानं या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही विनंती करत आहोत. Lokmat digital media, Lokmat YouTube channel, Ahilyanagar. धन्यवाद.